काय झालं
पाणी ते त्याला फिंगर चिप बनवायची.
माऊ? फिंगर चिप्स खायचे का?
दे.
पप्पा झोपला तू काय झोपले?
हा, अरे मला झोपच येईना, त्याच्यामुळे ना मी इकडं बसून राहिलो. तुझी चांगली झोप झाली, लाईट नाही तरी तू झोपला. चिप्स खायचे ना आता?
हा
बरं, मम्मी बनवती आता चिप्स. माऊली बसला इथं आणि आता शीतलने हे पाणी आणलंय. हे बटाटे घेतले, दोन मोठे मोठे बटाटे, हे चाळीस रुपये किलोने बटाटे आणले होते. चाकू आहे, हा ट्रे आणि हे फिंगर चिप्स कटिंग करण्यासाठी हे मशीन आहे. तर माऊलीला अर्जंटमध्ये आता भूक लागली तर फिंगर चिप्स करून देणार आहे शीतल.
एकदाच फुटेले
माऊली सांगतोय हे मशीन तुटलं आहे बघा. हे राहुलकडून मशीन आणलं होतं हे.
मग ते आपल्याला तुडलं
हां, आपल्यालाच ठेवलं, आपण राहुलला दुसरं मशीन घेऊन देणार आहे. द्यायचं ना घेऊन?
फोडतोड करायला.
लईच कडक बटाटे आहे ना.
मोठाले ते वेफरसाठी आणले मी. तुम्ही कटिंग करा बरं जरा, हे दाबल्या जात नाही माझ्याकडून.
बरं, टाक याच्यामध्ये, टाक बटाटा.
करा बरं,
थांब मी दाबतो, तुला नाही जमणार.
मला दाबताच येत नाही.
लईच डेंजर बटाटे. हे मशीन आणलं पण काही उपयोग झाला नाही. शीतल आहे ना चाकू घेऊन बटाटे कापू राहिले आता.
अरे चाकून तरी चांगली आहे
तुटलंय ते आता.
हे बघा, हेच आहे ना, हे तुटलं.
पप्पा ते तुटून गेलंय.
आता काय करायचं?
दुसरं मशीन घेऊन जा त्याला.
हे बटाटे इतके कडक आहे, ह्या मशीनमध्ये टाकल्यानंतर ते काय प्रेस व्हायना. जास्त प्रेस करायला गेलो, ही जाळी आली बाहेर, हे गेलं तुटून. तर हे आता चाकूनीच चाललंय. आता बारीक बारीक फिंगर चिप्स कटिंग करायचं काम चाललंय बघा.
कापायची आयडिया राहते रे.
काय आपण नाही आणि पप्पा असं वेळ होता फॅन लावायला
अरे फॅन लावायला लाईट नाही ना.
आली ना आता.
कुठं लाईट आली?
हा मी पाहतो.
बटन पाय बरं दाबून.
बटन दाबून पाय, लाईट नाही. तुला विश्वासच नाही असं आहे का? पाय बरं, नाही ना.
आज लाईट नाही, काल होती, काल दिवसभर होती.
शीतलने एवढं पातेलभर फिंगर चिप्स कापून ठेवले. माऊलीला दिला एक छोटासा बटाट्याचा तुकडा. माऊली कटिंग करणार आहे आता फिंगर चिप्स. जमल का माऊली? हाताला लागल बरं का. दाब दाब दे. Very good very good.
पप्पा बस का असे?
हा हा बस बस.
दुपारचे तीन वाजले, प्रचंड ऊन झालंय बाहेर. हे झाडं आणले होते नर्सरीमधून, शंभर शंभर रुपयाला एक कुंड्या. तो पार वाळून गेले, रोज पाणी टाकतोय तरी वाळून गेले बघा, इतकं ऊन आहे. समोर चालली सुमो गाडी, तिकडे आज लग्न होतं दुपारचं. दर
खाली मशीन आहे पा.
हा.
कसे झाले?